लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रचाराच्या बैठका सुरू झाल्या असून शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे शिवसेनेचे उमेदवार खासदार सदाशिव लोखंडे यांच्या प्रचारार्थ महायुतीच्या वतीनं श्रीरामपूर नेवासा आणि कोपरगाव येथे संकल्प महाविजय दोन हजार चोवीस कार्यकर्ता मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं या मेळाव्यादरम्यान शिवसेनेच्या प्रवक्त्या ज्योतिताई वाघमारे ह्या तर उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या स्टार प्रचारक सुषमाताई अंधारे आणि उद्धव ठाकरे आणि लोकसभेचे उमेदवार भाऊसाहेब वाघचौरे यांच्यावर अक्षरशः तुटून पडल्या होत्या त्यांनी वाघचौरे यांचा उल्लेख तूप चौरे असा करत त्यांना आता विश्रांतीची गरज असून शिर्डी लोकसभा मतदारसंघातील जनतेने त्यांना घरी बसवावे असं आवाहन केलंय त्यांच्या भाषणादरम्यान उपस्थितांनी टाळ्यांच्या जोरदार कडकडाट केला ज्योतिताई वाघमारे ह्या म्हणाल्या की अंधारे यांनी हिंदू देवी देवतांवर केलेली अर्वाच्य भाषेतील टिप्पणी महाराष्ट्रातील जनता विसरली नाही मात्र उद्धव ठाकरे यांनी हे विसरलेले दिसतात महाराष्ट्रातील जनता त्यांना कधीच माफ करणार नाही तसेच लोकसभेचे उमेदवार भाऊसाहेब वाघचोरे यांना गद्दार आणि दहा लाखांची तूप चोरी करणारा म्हणून स्वतः उद्धव ठाकरे यांनी उल्लेख केला आणि आता त्यांनाच पुन्हा उमेदवारी दिली आहे अशा पक्षाच्या उमेदवारांना जनता कधीही निवडून देणार नसल्याचंही वाघमारे यांनी म्हटलंय की संपूर्ण भारतामध्ये आई प्राण जाई पर वचन म्हणणाऱ्या सदाचलि साडे पाचशे वर्षाच्या नंतर प्राणप्रतिष्ठा झाली आणि त्याच्यामुळे श्रीरामपूर या गावामध्ये आज प्रचाराची सभा होती हा सुंदर असा योगायोग आहे या भारतामध्ये जर आदर्श पत्नी धर्म आणि पती धर्म कसा असावा हे जरी सीतारामांनी शिकवलं तरी सुद्धा जनतेला प्रेमाने कसं जोडून घ्यावं हे राधाकृष्णांनी शिकवलं त्यामुळे राधाकृष्णजी विभागामध्ये राधा कृष्ण असले, असले तरी देव्हाऱ्यामध्ये श्रद्धेचा दीपक पेटलाच पाहिजे म्हणून दीपकजी केसरकर साहेब हे आज या कार्यक्रमाला उपस्थित आहेत आणि जेव्हा जे देव्हाऱ्यात राधेकृष्ण सीताराम असतात श्रद्धेचा दीपक पेटतो त्यावेळेला अविनाशराव आदिक साहेब सुद्धा या ठिकाणी त्यामुळे अशा पद्धतीचं एक सुंदर वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं असताना मला राधाकृष्णजी विखे पाटील साहेबांना सांगायचंय की साहेब मी सोलापूरहून आली आहे आपण याच्या आधी सोलापूरचे पालकमंत्री होतात आता चंद्रकांत दादा पाटील साहेब अतिशय चांगल्या पद्धतीने आमचं पालकत्व करत पण सोलापूर जिल्हा आपल्याला विसरलेला नाही आपल्या नेतृत्वाची आठवण काढतोय त्यामुळे साडेचारशे किलोमीटर लांब प्रवास करून या पुंडश्लोक देवी पोळकर नगरच्या सुपुत्राला सोलापूरकरांच्या वतीनं धन्यवाद सांगण्यासाठी मी इथे आले त्यांनी जे जे काही के सोलापूरसाठी केलं त्याबद्दल आम्ही सोलापूरकर कायम कृतज्ञ राहू राजकारणामध्ये अनेक विजलेल्या मसाली पेटत असल्या तरी हजारो विजलेल्या मशालींपेक्षा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या उपस्थित आहेत मी त्यांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो बोलता मला या ठिकाणी काही मूलभूत प्रश्न उपस्थित करायचे सगळ्यात आधी मला या ठिकाणी हा प्रश्न उपस्थित करायचा आहे की ही भूमी ही जगाला श्रद्धा सबुरी शिकवणाऱ्या जग, जगामधून लोक ज्यांच्या पायावरती नतमस्तक होण्यासाठी येतात त्या जगदवंदी असणाऱ्या साईबाबांची नगरी आहे आणि आज इथे जे लोक प्रचार करण्यासाठी येत त्याच्यामध्ये आम्हाला असं समजलं की काही दिवसांपूर्वी आमच्या एक आक्काबाई इथे येऊन गेल्या काही त्यांनी वडे तळले भजी तळली सगळं काही करून गेलं इथे मारुतीच्या मंदिरामध्ये त्या गेल्या होत्या असंही आम्हाला कळालं मला आज या ठिकाणी प्रश्न उपस्थित करायचा आहे की सामान्यातल्या सामान्य माणसाला सुद्धा जर स्वतःला शिरी दिली तर चालते पण जर कुणी बापावर बोललं तर तो खबरदार म्हणून पुढे येतो जर अक्काबाईला आज उद्धव साहेब स्वतःची सार प्रचारक म्हणून मिरवतात त्या आकानी आमच्या सर्वांचे श्रद्धास्थान असणाऱ्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब एक करणाऱ्या या उद्धव साहेबांना शिर्डीचे नागरिक धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही हे सांगण्यासाठी मी या ठिकाणी आलो अह त्या आकाबाईंनी बोलताना असं कधी प्रभू श्रीरामांचा अपमान केला शबरीच्या पवित्र भक्तीचा अपमान केला आणि प्रभू श्रीराम आणि शबरी मातेच्या उष्ट्या बोरांच्या बद्दल बोलत असताना वेडेवाकडे हावभाव करत मग काय रामराव हमने तुमको देखा तुमने हमको देखा असं होतं का नाही अशा पद्धतीनं ना बोलणाऱ्या भगवान हनुमानांच्या बद्दल बोलत असताना अतिशय घानद्या पद्धतीची विधानं करणाऱ्या हिंदुत्व विरोधी वक्तव्य करणाऱ्या त्या बाई या ज्या पक्षा पक्षाच्या स्टार प्रचारक असतील त्या पक्षाला भगव्याला मानणारा हिंदुत्वाला मानणारा प्रभू श्रीरामाला मानणारा छत्रपती शिवायांना मानणारा एकही नागरिक मतदान करणार नाही की शपथ शिर्डीच्या लोकांनी घेतलेली आहे विरोधामध्ये जो उमेदवार दिलेला आहे खर तर मला उद्धव साहेबांचा गजनी झालाय काय का असं वाटतं शॉर्ट टर्म मेमरी लॉस कारण काही दिवसापूर्वी उद्धव साहेबांनीच त्यांना अनेक सर्टिफिकेट दिले होते उद्धव साहेबांनीच सांगितलं होतं की भाऊसाहेब वागचौरे हे गद्दार आहेत उद्धव साहेबांनीच आम्हाला सांगितलं होत कि भाऊसाहेब वा हे तूप आहेत त्यामुळे आता त्यांना का चोर चोरे म्हणायचं हे तुम्हीच ठरवायचं मी काय सांगणार साईबाबांच्या तुपामधले दहा लाख रुपये खाणारे तेच आहेत हे मी म्हणत नाही हे उद्धव साहेब म्हणाले ज्यांनी साईबाबांच्या समाधीची शपथ घेऊन सांगितलं होतं की मी शिवसेना सोडणार नाही त्यांनी साईबाबांची शपथ सुद्धा खोटी ठरवत भाऊसाहेब नी, पहिली निवडणूक शिवसेनेच्या धनुष्यबाणावर साईबाबांची शपथ सुद्धा झिडकारून ठरवत ते काँग्रेसमध्ये गेले तिथं पराभव झाला नंतर भाजपामध्ये गेले तिथं पराभव झाला नंतर अपक्ष निवडणूक लढले म्हणजे अहो पटलं नाही तर एकदा घटस्फोट होतो आणि दुसरा बरोबा होतो पण प्रत्येकच निवडणुकीला नवा बरोबा केल्यानंतर त्यांना काय म्हणायचं हे आता शिर्डीच्या लोकांनीच ठरवा मला वाटतं की भाऊ साहेबांचं असं झालं की कुंकू धनाचं मंगळसूत्र गण्याचं आणि लेखन मात्र मनाचं अशा पद्धतीनं तीन तीन चार चार पक्षामध्ये फिरत आज त्यांना स्वतःचा खरा निष्ठा विचार काय आहे हेच त्यांना आठवत

त्यांना जर सध्या सगळ्यात जास्त कुठली गरज असेल तर विश्रांतीची गरज आहे त्यामुळे शिर्डीचे नागरिक नक्कीच त्यांना पाहिजे असलेली विश्रांती देतील आणि त्यांना निवडून न देता आमच्या आदरणीय लोखंडे साहेबांना निवडून देऊन भावसाहेब यांना हवी असलेली निवांत म्हातारपणाची विश्रांती देतील यात मला काही शंकाच वाटत नाहीये कारण आम्हाला जनतेसाठी लढणारा नेता हवा अहो ज्या वेळेस घाटमात्याचं पाणी वाया जात होतं आणि त्यावेळेस अर्ध्या रात्री सुद्धा एखाद्या शेतकऱ्याचा फोन आला तर आपण खासदार आहोत हे विसरून स्वतःला एक शेतकरी पुत्र समजून सदाशिवरावजी लोखंडे हे स्वतः रात्री बारा बारा एक एक वाजता त्या बंधाऱ्यावरती गेलेले आहे आणि स्वतः फळा टाकून शेतकऱ्यांच्या मदतीनं ते वाया जाणार अडवलेलं आहे आणि चित्रपटातला आयर्न मॅन आम्हाला माहिती होता पण लोखंडे साहेब हे शिर्डीचे आयर्न मॅन आहेत म्हणलं तर ते त्याच्यामध्ये काहीही वावर ठरणार नाही अनेक मान्यवर नेते मंडळी बोलणार आहेत त्यामुळे लांबवत नाही समारोप करते आणि एवढंच सांगते भारतीय संस्कृतीमध्ये तीन या आकड्याला खूप महत्व आहे आपल्याकडे त्रिदेव आहे ब्रह्मा विष्णू आणि महेश आपल्याकडे तीन ऋतू आहेत उन्हाळा पावसाळा आणि हिवाळा आपल्याकडे तीन काळ आहेत भूतकाळ वर्तमान काळ आणि भविष्य काळ आपले तीन नेते एकत्र येऊन आपलं त्रिशूळ सरकार बनलेलं आहे सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि अजित दादा पवार साहेब बघा माननीय एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या आजनावातला आजनावातला एस म्हणजे फास्ट अजित दादा पवार साहेबांच्या आजनावातला पी म्हणजे प्रोग्रेसिव्ह म्हणजेच आमचं सरकार हे सुपर फास्ट प्रोग्रेसिव्ह सरकार आहे हे जनतेला न्याय देणार सरकार आहे तीन नेते एकत्र येऊन बनलं त्रिशूळ सरकार एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली जरी आम्ही कार्यरत असलो तरी आदरणीय आणि फडणवीस साहेब आम्हाला तेवढेच आदरणीय आहेत म्हणजे बघा तीन देव आहेत तीन ऋतू आहेत तीन काळ आहेत आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या पंतप्रधान पदाची सुद्धा ही तिसरी टर्म असणार आहे आणि माननीय सदाशिवरावजी साहेब यांच्या निवडणुकीचं सांगायला गेलं तर लहानपणापासून आम्ही क्रमिक पुस्तकात विखे पाटील घराण्याच्या सहकारातल्या योगदानाच कर्तृत्व आणि इतिहास वाचून महाराष्ट्राच्या अनेक पिढ्या घडलेल्या विखे पाटील साहेबांच्या बाबतीत आणखीन एक गोष्ट माहिती आहे की त्यांनी जर एकदा शब्द दिला तर त्या त्या शब्दाला कधीच पलटत नाही त्यामुळे इथून पुढे त्यांना विखे पाटील न म्हणता शब्दांचे पक्के पाटील म्हटलं तरी सुद्धा काही वावग ठरणार नाहीये आणि आदरणीय विखे पाटील साहेब सोबत आहे आदरणीय भाऊसाहेबजी कांबळे सोबत आहे आदरणीय आदिक साहेब सोबत आहे आदरणीय देवेंद्रजी आदरणीय पवार साहेब अजितदादा पवार साहेब आणि एकनाथ भाई शिंदे हे तर सोबतच आहेत त्यामुळं माननीय सदाशिवरावजी लोखंडे साहेब हे तिसऱ्या वेळेला निवडून येऊन हॅट्रिक करणार ही काळ्या दगडावरची भगवी रेष आहे आणि त्यामुळं समस्त शिर्डीकरांना एवढंच सांगते की विसरू नका की या भगव्यासाठीचा सा त्याग हा एकनाथजी शिंदे साहेब आणि त्यांच्या चाळीस आमदारांनी केलेला आहे सत्ता प्रिय असली असती तर आधी सुद्धा मंत्रीपद होतच एकनाथ भाई शिंदे असतील दीपकजी केसरकर साहेब असतील उदय सामंत साहेब असतील त्या पण दिवसा ठेव्या जेव्हा वंदनीय बाळासाहेब ठाकरेंच्या हिंदुत्वाचा अपमान होत होता त्यावेळेला तो, तो सहन झाला नाही म्हणून मंत्रीपदाच्या खुर्चीवरती लाख मारून आमचे चाळीस मावळे हिंदुत्वासाठी बंद करून आज वेळ आहे या मावळ्यांना साथ द्यायची म्हणून तरी बघा बाळासाहेबांची सगळी स्वप्न मोदी संभाजीनगर झालं पाहिजे औरंगाबादचं ते झालं या अहमदनगरच पुण्यशिव काहिल्यादेवी नगर झालं उस्मानाबादचं धाराशिव झालं शिवशाही येते आणि म्हणून लक्षात ठेवा कि नब्ज मेरी देखी और बीमार लिख दिया नब्ज मेरी देखी और बीमार लिख दिया रोग हमारा उसने इस भगवे से प्यार लिख दिया उम्र भर कर्जदार रहेंगे उस डॉक्टर के जिसने दवा की जगह पर छत्रपति शिवाजी महाराज का नाम लिख दिया या महाराष्ट्र प्रत्येक रोगा का एक इलाज तो मे छत्र शिवाजी महाराज सरकारशाही प्रत्यक्ष आना त्यामुळे मोदी साहेबांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी आणि हा देश विश्वगुरु करण्यासाठी आपण माननीय सदाशिवराव लोखंडे साहेबांना प्रचंड बहुमताने निवडून द्यावं इतकीच प्रार्थना या ठिकाणी करते आणि थांबते जय हिंद जय खुश खबर खुश खबर श्री साई बाबांच्या पावनभूमीत साई निर्माण उद्योग समहाचे अध्यक्ष विजयराव तुळशीराम कोते पाटील यांच्या प्रयत्नातून साई निर्माण ड्रीम सिटी भव्य सुसज्ज असे फ्लॅट नागरिकांच्या सेवेत निर्माण होत असून आजच आपला फ्लॅट बुक करा सुरुवात फक्त अकरा पॉइंट पन्नास लाखांपासून आणि प्रधानमंत्री योजने अंतर्गत अडीच लाखांची सबसिडी सुद्धा मिळणार आहे सर्व सुविधा युक्त चारशे फ्लॅट या साई निर्माण ड्रीम सिटी मध्ये राहणार असून हे काम आता पूर्णत्वाकडे आले आहे डिसेंबर दोन हजार चोवीस ला आपण या सुसज्ज इमारतीत आपल्या स्वतःच्या फ्लॅट मध्ये वास्तव्यास जाणार आहात तेव्हा त्वरा करा आजच आपला फ्लॅट बुक करा आणि आपल्या स्वप्नातील हक्काच्या सुंदर घराचं स्वप्न साकार करा नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट वैशिष्ट्ये शिर्डी एअरपोर्ट रोड लगत स्टॉप शाळा बँक पाच मिनिटांच्या अंतरावर ड्रेनेज व स्ट्रीट लाईट प्लॉट मध्ये प्रशस्त श्री राम मंदिर साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर MSAB, पोल कनेक्शन फुटी अंतर्गत रस्ता व झाडे रहिवाशांसाठी अनुकूल शिर्डी नांदुर्गी शिवरस्तार लगत साई परिक्रमा मार्गालगत प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता तर त्वरा करा आजच आपला प्लॉट बुक करा बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी